दिवाळीमध्ये फटाक्यांमुळे मुंबई आणि परिसरातल्या हवेचा दर्जा अत्यंत वाईट अवस्थेत आहे. सर्वत्र दिवाळीच्या उत्साहाचं वातावरण असतानाच सोमवारी मुंबईच्या हवेची गुणवत्ता अत्यंत खराब श्रेणीमध्ये नोंदवली गेली आहे. वांद्रे कुर्ला संकुल इथे हवेची गुणवत्ता निर्देशांक तीनशे चौतीस अंकांवरती गेलेला होता, तर संपूर्ण शहराचा I Q A Q I हा एकशे सत्तेचाळीस त्याची नोंद झालेली आहे. त्यामुळे मुंबई हे जगातील दुसरं सर्वाधिक प्रदूषित शहर बनलेलं आहे. तिकडे दिवाळीच्या रात्रीच्या फटाक्यांनंतर हवेची गुणवत्ता खालावली आहे. मॉनिटरिंग स्टेशन रेड झोनमध्ये पोहोचले आणि प्रदूषण पातळी यामध्ये नोंदवली गेली, ज्यामुळे दिल्लीमधील हवेची गुणवत्ता अत्यंत खराब ते गंभीर अशी दिसून आली आहे. मंगळवार आणि बुधवारी हवेची गुणवत्ता आणखी खालावण्याची शक्यता आहे आणि ती गंभीर श्रेणीमध्ये पोहोचली आहे. तर मुंबईतील स्थितीचा या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांनी.
दिवाळीच्या काळामध्ये अनिर्बंध फटाके फोडल्यामुळे मुंबई जगातील दुसऱ्या क्रमांकाचे प्रदूषित शहर ठरलेले आहे. हवेची गुणवत्ता तपासणारा निर्देशांक अर्थातच एअर क्वालिटी इंडेक्स हा मुं-, संपूर्ण मुंबई शहराचा घसरलेला आहे आणि याच A Q I अर्थातच एअर क्वालिटी इंडेक्सची संपूर्ण शहराची नोंद ही एकशे सत्त्याऐंशी इतकी झालेली आहे. आणि ह्याच एअर क्वालिटी इंडेक्सवरून, अ, याच एकूण आपण जर बघितलं तर या निर्देशांकावरनं जगातील प्रदूषित शहरांची यादी ठरत असते, ज्यानुसार मुंबई हे प्रदूषित शहर ठरलेलं आहे. आपण जर आपण बघतोय मुंबई शहरावर, संपूर्ण मुंबई शहरावरती धुक्याची धुरक्याची एक चादर पसरल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. सोमवारी दिवाळीचा पहिला दिवस होता, अभ्यंग स्नानाचा पहिला दिवस होता आणि याच दिवशी मोठ्या प्रमाणात कुठलेही निर्बंध, अ, न पाळता किंवा कुठलेही निर्बंध नाही आहे आणि यामुळं अनिर्बंध फटाक्यांचा वापर, फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली आणि त्यामुळं हवेची गुणवत्ता खालावलेली आहे. आपण संपूर्ण मुंबईत जर बघितलं तर अशा पद्धतीने इमारती देखील काहीशा या धुरक्याच्या आड लपल्या असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. अ, एकूणच, अ, या केंद्रीय प्रदूषण नियंत्रण महामंडळाने देशातील चोवीस, अ, स्टेशन्सवरती मॉनिटरिंग केलं आणि त्यापैकी नऊ केंद्रावर खराब ते अत्यंत खराब श्रेणीच्या हवेची नोंद झालेली आहे. आणि याचमुळं मान्सूनने ज्यावेळी एक्झिट घेतली त्यापास तेव्हापासूनच हवेचा दर्जा खालावत आहे. अ, आपण बघतोय की दोन वर्षापूर्वी अशाच प्रकारे काही निर्बंध या, अ, संपूर्ण दिवाळी दरम्यान काही बांधकामावर किंवा ज्या उद्योगाच्या माध्यमातून प्रदूषण होते त्यावर घालण्यात आले होते. तुर्तास तशा पद्धतीचे निर्बंध लादण्यात आले नाहीत, गरज होती मात्र लादण्यात आले नाही आणि त्याचमुळे कुठल्याही प्रकारचे निर्बंध प्रदूषण कमी करण्यावर नसल्याने प्रदूषणात वाढ झालेली आहे आणि याचाच परिणाम नागरिकांच्या आरोग्यावर देखील होतोय. कॅमेरा पर्सन जितेंद्र वाघमारेसह अक्षय कुडकेलवार, N D T V Marathi, Mumbai.